शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय काळे स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकातील पहिली व दुसरी फवारणी कोणती करावी याबद्दलची माहिती पाहिली. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही ते बघू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला तिसरी फवारणी कोणती केली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कापूस पिकात तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला कापूस पिकात जे काही औषध वापरायचे आहे हे चांगल्या क्वालिटीचे वापरायचे आहे. तसेच यासोबत आपल्याला कपाशीच्या चांगल्या वाढीसाठी आणि पाते लागण्यासाठी एक टॉनिक या ठिकाणी वापरायचे आहे आणि एक बुरशीनाशक आपल्याला या फवारणीत घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक वापरत असताना आपल्याला बेस्ट ॲग्रो लाईफचे रॉनपेन हे कीटकनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे. यामध्ये आपण घटक जर पाहिले तर यामध्ये तीन घटक येतात. यामध्ये पायरिप्रॉक्सिफेन 8%, डायनॉटफेरॉन 5% आणि डायफेन्थ्युरॉन 18.18% SC या फॉर्म्युलेशनमधील एक कीटकनाशक आहे. यामध्ये हे तीन घटक असल्यामुळे आपल्या पिकातील जी काही पांढरी माशी असेल, मावा असेल, थ्रिप्स असेल किंवा तुडतुडे असेल या सर्व किडींचा नायनाट करण्याचे काम हे कीटकनाशक करते. त्यासोबतच या सर्व रसशोषक किडींच्या अंड्याचा देखील हे नाश करते आणि याच्या वापराने आपल्या कपाशी पिकात जवळपास 20 ते 25 दिवस कोणत्याही प्रकारची रसशोषक कीड त्या ठिकाणी येत नाही आणि हे येऊ देत नाही. मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक टॉनिक यासोबत घ्यायचे आहे. टॉनिकमुळे आपल्या कापूस पिकात जास्तीत जास्त फुटवा होईल, जेणेकरून जास्तीत जास्त पाते लागतील आणि पाते जास्त लागल्यामुळे आपल्या पिकात फुलधारणाही जास्त प्रमाणात होईल. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला येथे टाटा बहार या टॉनिकचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला 25 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, टाटा बहार किंवा फॅन्टॅक पैकी तुम्हाला कोणतीही एकच टॉनिक या ठिकाणी घ्यायची आहे. तसेच यासोबत तुम्हाला पातेगळ थांबण्यासाठी बोरॉन 20% वापर यासोबत करायचा आहे. याचा वापर करत असताना तुम्हाला 25 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तसेच मित्रांनो, यासोबत तुम्हाला एक बुरशीनाशक घ्यायचे आहे. बुरशीनाशक घेत असताना आपल्याला नेटिव्ह या बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. नेटिव्हचा वापर करत असताना आपल्याला 10 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे.
आणि या सर्व कॉम्बिनेशनसोबत तुम्ही बोंडअळी येऊ नये, बोंडअळीचा जो पतंग आहे तो या स्टेजमध्ये अंडी घालत असतो, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी किंवा त्या पतंगाच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक चांगले एक कीटकनाशक घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये तुम्ही नागार्जुना या कंपनीची प्रोपेक सुपर या कीटकनाशकाचा वापर यामध्ये करू शकता. मित्रांनो, याचा वापर करत असताना तुम्हाला 25 ते 30 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तिसरी फवारणी जर घेतली तर नक्कीच तुमच्या पिकातील रसशोषक किड्यांचा त्या ठिकाणी नायनाट होईल, तसेच पाती व फुलांची संख्या वाढायला मदत होईल. जे काही बुरशीजन्य रोग आपल्या कापूस पिकावर येतात याचे देखील नियंत्रण होईल आणि पातीगळ होणार नाही. तसेच जी काही बोंडअळीचा प्रादुर्भाव होईल याचा देखील नियंत्रण या फवारणीमुळे होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.